Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. ग्रामस्तरावर सहकार चळवळीचा नवा अध्याय लिहित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्वाभिमान बिगरशेती महिला पतसंस्थेचे भव्य उद्घाटन सोहळा टाकळी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सहकार क्षेत्रात नव्याने पाऊल ठेवणाऱ्या माधवराव चिंचले यांचं हे महत्त्वाचं पाऊल असून ग्रामीण भागातील कष्टकरी, लघुउद्योग, शेतकरी आणि महिला वर्गाला आर्थिक बळ देण्याच्या उद्दिष्टाने पतसंस्थेची स्थापना करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यात पतसंस्थेचं जाळं कमी आहे. यामुळे बचतीची सवय निर्माण होण्यासाठी आणि स्थानिकांना स्वावलंबी बनवण्यासाठी या संस्थेची गरज असल्याचे यावेळी बोलताना चिंचले यांनी सांगितले. या उद्घाटन सोहळ्याला नायगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेशजी पवार यांच्या मातोश्री लोक्याबाई पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत प्राध्यापक यशपाल भिंगे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव ठक्करवाड, माणिकराव लोहगावे, बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते भास्करदादा भिलवंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सूर्याजी पाटील चाडकर, भाजप ज्येष्ठ नेते परमेश्वर पाटील धानोरकर, माजी तालुका अध्यक्ष दत्ता पाटील ढगे, नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष श्रीहरी पाटील देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी भाजपा महिला मोर्चा नायगाव शहर अध्यक्षा पल्लवी वडजे, सरपंच बालाजी पाटील सालेगावकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष महेश देशपांडे, राजू आप्पा बेळगे, माधव पाटील बेंद्रीकर, संभाजी मिसे, भास्कर कोकणे, शिवशंकर पाटील धानोरकर व अनेक ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिंचले कुटुंबातील तिन्ही बंधूंना व संस्थेच्या संपूर्ण संचालक मंडळाला मित्रपरिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी हेमंत चंदनकर, नांदेड. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.